Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. तरी मोहोळ तालुक्यातील जामगाव या ठिकाणी दलित वस्तीमध्ये पाणी टंचाई होत आहे. तरी त्या गावातील ग्रामस्थ ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया नेमकं त्या गावातील अ, पाणी टंचाईचा प्रश्न कसा निर्माण होत आहे. काय सांगाल?
काय झालंय, मी जामगाव बुद्रुकचा रहिवासी, मार्केट कमिटीचा संचालक आहे आणि माझी मुलगी उपसरपंच आहे जामगाव बुद्रुकची. गेल्या चार वर्षापासून गेल्या चार वर्षापासून माझ्या गावामध्ये अनियमित आहे. दलित वस्तीचा निधी इतरत्र वापरला जातो सरपंच आणि इतर संगनमत करून. दुसरी गोष्ट, गेल्या उन्हाळ्यापासून दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यापासून मी माझ्या गावातल्या पाणी टंचाईचा आराखडा तहसील कार्यालय बीडीओ मार्फत मांडला. त्यांनी माझ्याकडनं विचारणा करून सर त्यांच्या स्तरावरनं डेप्युटी कलेक्टरनं माझ्या गावाला विहीर अधिग्रहण प्रस्ताव दिला. तो विहीर अधिग्रहणाचा प्रस्ताव मंजूर केला, पण आमच्या सरपंचांनी त्यांचे नातलग आहेत म्हणून ती विहीर अधिग्रहण करून घेतली नाही. त्याच्यानंतर आम्ही पंधरा वित्त आयोगातनं बीडीओना विनंती केल्यानंतर एक बोर घेतली दलित वस्तीमध्ये. उपसरपंच महिला आहे, मुलगी आहे आणि तिच्या विनंतीनुसार पंधरा वित्त आयोगातून एक बोर घेतली. ते बोर घेतली, त्या बोरला सर्व साहित्य वापरून अठ्ठ्याण्णव एक लाख सोळा हजाराचं बिल झालं. मोहोळ पंचायत समितीच्या डेप्युटी इंजिनियरने त्याचं एम बी बनवली. एम बी फायनल झाले. फायनल होऊन सुद्धा बारा पाच नाही पाच बारा दोन हजार चोवीस पासून ते आजपर्यंत म्हणजे एकतीस बारा दोन हजार चोवीस सात ते आठ महिने झालं सरपंच ओ टी पी सांगून बिल देत नाहीत. अर्ध बिल देतात आणि चौदा हजार रुपये कमिशन मागतात. त्यामुळं आता सध्या माझ्या गावामध्ये पाण्याची गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. म्हणून मी बी डी ओ, तहसीलदार आणि पाणी पुरवठा विभाग मोहोळ यांना उपोषणाचा अर्ज दिला. उपोषणाचा अर्ज दिल्यानंतर त्यांनी मला दोन तीनदा सांगितलं तुम्ही उपोषण करू, आम्ही नियोजन करू, नियोजन करू, नियोजन करू, काही केलेलं नाही. शिवाय सरपंच कर्तव्य कसूर करतय म्हणून मी त्यांच्या विरोधात एकोणचाळीसचा प्रस्ताव मागितला, प्रस्ताव दिला, पण सी ओ साहेब, कलेक्टर साहेब, डेप्युटी कलेक्टर साहेब हे कुणीही भेट देत नाहीत. पाण्यासारख्या गंभीर प्रश्नावर प्रशासन सुद्धा उदासीन आहे आणि अशा ह्या उदासीनतेमुळं केवळ मस्साजोगचे जे बीड तालुक्यातले जे बीड जिल्ह्यातले जे सरपंच आहेत त्यांची हत्या झाली ना, यदा कदाचित त्याचा दुसरा पार्ट माझा होऊ शकतो. मी हिंडता फिरता माझ्या प्रपंचासाठी हिंडू फिरू शकतो किंवा समाजासाठी पाण्यासाठी वणवण करत असताना पाण्याचा हा जीवन मरणाचा प्रश्न असताना सुद्धा शासन उदासीन आहे. कुठलेही अधिकारी चांगल्या नजरेने बघत नाही किंवा सेन्सिटिव्ह विषय म्हणून हाताळत नाहीत. त्यामुळे ह्या प्रशासनाचा धिक्कार आहे. ह्यांनी कदाचित केज तालुक्यातला देशमुख सरपंचाचं पार्ट टू बाळासाहेब गायकवाडचा व्हावा अशी ह्यांची अपेक्षा आहे असं मला वाटतं. आणि यदा कदाचित ते जर प्रश्न माझा पाण्याचा नाही मिटला तर मला माझ्या अ, कुटुंबीय सहित आत्मदहनच करावं लागेल आणि मी आत्मदहन पुढील दिवस करा याच्यामध्ये करायचं माझं नियोजन आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मला तुम्हाला आता विनंती आहे की पत्रकारिता हे अ, कायद्यातील एक चौथा स्तंभ आहे असं बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते. तर मला आपल्या माध्यमातून चॅनलच्या एक नम्रतेची विनंती तुम्हाला करायचं आहे, तुमच्या माध्यमातून प्रशासनाला, महाराष्ट्र शासनाला, महाराष्ट्र शासन पण कुठला निर्णय घेत नाही, पालकमंत्री निवड नाही आणि जिल्हा परिषद, मोहोळ पंचायत समिती अथवा कुठेही पदाधिकारी नसल्यामुळं हे कर्मचारी मस्तावलेले आहेत, कुठलाही निर्णय असं जोखीमपणानं घेत नाहीत. यांना खेडेगावची पाण्याच्या समस्येचा काही देणं घेणं नाही असं माझं मत आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुमच्या माध्यमातून मला न्याय मिळावा.
जामगाव गावामध्ये जी कामं झाली कुठल्या फंडातून झाली?
हा, जामगाव बुद्रुकमध्ये दलित वस्तीमध्ये आमदार फंडातनं समाज कल्याण विभागातनं कामं भोगस झालेले आहेत. मुरुम बाहेरून आणून टाकायला पाहिजे होता, पण त्या संबंधित ठेकेदारानं आणि आमच्या स्थानिक लेवलच्या पदाधिकाऱ्यानं मुरुम बिरुम तसंच जेसीबीने ढकलून ढकलून काढून काय च- चिरीमिरी देऊन ते बिलं काढत आहेत. मी समाज कल्याणला पत्र दिलंय, ब्याऐंशी ऑफिसला दिलंय, संबंधित इंजिनियर लोकांना पत्रव्यवहार केलाय, त्यांच्याकडून सुद्धा महिना महिना पत्रव्यवहाराचा खुलासा मला मिळत नाही. त्यामुळे ते पण सुस्तावलेले आहेत. त्यांचं सुद्धा तुमच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे आणि दोषी अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, सस्पेंड होऊन चालणार नाही यांच्यावर, असं माझं मत आहे.
साहेब, बोगस म्हणजे ऐका, बोगस म्हणजे आमदार फंडातनं जे काम झाले कुठल्या ह्याच्यातून का आमदार फंडातून काम आले, बरोबर आहे?
हा, एक समाज कल्याणचं काम आहे दहा लाखाचं खडीकरणाचा रस्ता, तो बोगसच झालाय. साधी साधी दगडं टाकले, ते फोडले बिडले नाहीत, लोलर पाणी त्याच्यावर जे काय प्रोसेस असतात ते केली नाही आणि बाहेरून मुरुम आणून टाकल्यानंतर रोलिंग करायला पाहिजे ना, रोलिंग केले नाही आणि ते संगनमत करून बिलं काढतात, एम बी बनवतात अधिकारी. मी अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दिलेले आहे, माझ्याकडे सर्व पत्र आहेत, पाच सात पत्र दिलेले आहेत, पाच सात पत्रांचा खुलासा मागितलाय मी, त्या खुलासा पण मला देत नाहीत कुठला अधिकारी. त्यामुळे हे अधिकारी ना बेजबाबदार वागतात.
तुम्हाला बीडीओ साहेब काय म्हणले?
बीडीओ साहेब फक्त चाल ढकल करतात, कुठला कठोर निर्णय घेत नाहीत, समन्वयाची भूमिका नाही त्यांच्याकडे. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून मला एक न्याय मिळेल अशी अपेक्षा करतोय.
तरी आपण पाहू शकतो की जामगाव ह्या गावामध्ये भ्रष्टाचाराचा वलन असं वाढलेलं आहे. तरी आपण पा- आता पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हे भ्रष्टाचार थांबेल का किंवा ह्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होईल का, आपण पाहणार आहोत पुढल्या व्हिडिओमध्ये. इथंच थांबू.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.